Ratnagiri जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यातील मुरडे येथे एस एस ग्रुपच्या वतीने आयोजित केलेल्या खेड प्रीमिअर लीग या तालुकास्तरीय भव्य नाईट अंडर आर्म्स क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन मुरडेचे सरपंच महादेव गोठल, भाजपचे मुरडे अध्यक्ष सुनील पाचरेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रथम पारितोषिक, शिवसेनेच्या वतीने द्वितीय पारितोषिक तर श्रीकृष्ण केबल नेटवर्कच्या वतीने तृतीय क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले. या स्पर्धेसाठी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, माजी सरपंच, पत्रकार दिगंबर दळवी, प्रतापराव सावंत, माजी पोलीस पाटील यांसह मान्यवर सर्व संघ मालक.